निमा Solapur यांचेकडून तामलवाडी येथे विविध उपक्रमांनी बालदिन साजरा. National integrated medical association Nima Solapur यांच्याकडून तामलवाडी येथील सुयोग फाउंडेशन संचलित बालसंस्कार केंद्रातील चिमुकल्यांसोबत केक कापून बालदिन मोठ्या आनंदात साजरा करण्यात आला. यावेळी संस्कार केंद्रातील मुलांना खाऊसोबत थंडीपासून संरक्षणासाठी ब्लँकेट, टोपी व शालेय साहित्य आदींचे वाटप करण्यात आले. यावेळी मुलांनी आपल्या विविध कलागुणांचे प्रदर्शन केले. निमा वुमन्स फोरम Solapur च्या पदाधिकारी डॉक्टर सौ शीतल कुलकर्णी, डॉक्टर सौ पल्लवी भांगे, डॉक्टर सौ अश्विनी देगावकर, डॉक्टर सौ ललिता पेटकर यांच्या संकल्पनेतून हा बालदिन अनोख्या पद्धतीने साजरा करण्याचा संकल्प करण्यात आला. यास निमा Solapur शाखेचे अध्यक्ष डॉक्टर नागनाथ जिड्डीमणी, पदाधिकारी डॉक्टर अभिजित पुजारी, डॉक्टर प्रवीण ननवरे, डॉक्टर सुधीर कुंभार यांनी आयोजन कामी सहकार्य केले. ग्रामीण भागातील सामान्य कुटुंबातील मुलांसाठी तमालवाडी येथील सुप्रसिद्ध डॉक्टर रविराज गायकवाड यांच्या सुयोग फाउंडेशनच्या माध्यमातून बालसंस्कार केंद्र चालवले जाते. यात विविध स्तरातील बालकांचा समावेश आहे. बालसंस्कार केंद्रातील चिमुकल्यांच्या चेहऱ्यावर हास्य फुलवून सदर कार्यक्रमाच्या निमित्ताने सर्वांना पुन्हा बालपणीचे दिवस अनुभवायला मिळाले. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून निमाचे माजी राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर विनायक टेंभुर्णीकर, साई आयुर्वेदिक कॉलेजचे प्राचार्य doctor Sahebrao Gaikwad, Nima women's forum Maharashtra राज्याध्यक्ष डॉक्टर सौ अनुश्री मुंडेवाडी यांनी उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली व उपस्थितांना मार्गदर्शन केले.
तो शिस्त आतापासूनच त्यांच्या अंगामध्ये जे मानवली आहे त्याबद्दल या टीचर्स खास करून मला अभिनंदन करायचं आहे. आणि जे समाजामध्ये अतिशय चांगले काम करून समाजाच्या ऋणातून उतराई होण्याचा प्रयत्न करतात त्याबद्दल खरंच या दोन्ही टीचर्सचं मनापासून अभिनंदन करतो.
मुलांसाठी भेटवस्तू, केक, बलून डेकोरेशन इत्यादीकरिता सौ सायली चंद्रकांत पुलकुंडवार, डॉक्टर अश्विनी प्रसाद देगावकर, श्री रामचंद्र मार्तंड कुलकर्णी, डॉक्टर सौ शीतल कुलकर्णी, डॉक्टर सौ पल्लवी भांगे यांनी योगदान दिले.
आपल्या अतिशय खास क्षणांच्या साड्या खरेदीसाठी लाहोटी सारीज घेऊन आले आहेत विशेष विवाह कलेक्शन. नवरीसाठी खास डिझायनर काठपदर साड्या, नाविन्य कांजीवरम सिल्क साड्या, अनोखी पैठणी साडी, भारदस्त साऊथ इंडियन व पट्टू साड्या, प्युअर सिल्क साड्या आणि आरी वर्क ब्लाऊज साड्या, तसंच रुखवत स्पेशल कलेक्शन साड्या. लाहोटी सारीज, चाटी गल्ली, लक्ष्मीनारायण मंदिर रोड, Solapur.